एक गर्भवती हरिण पाणी पिण्यासाठी नदीमध्ये आलेली आहेत. किती गोड प्रसंग आहे पहा ना. एक गर्भवती हरिण पाणी पिण्यासाठी नदीमध्ये आलेली आणि सगळ्यात भित्रा प्राणी जर कोण असेल तर हरिण आहे महाराज. खूप हलकं काळीज असतं त्या हरणीचं. आणि वाघाने डरकाळी फोडली, मरणाच्या भीतीने पलीकडे उडी मारणार, पोटातला गर्भ पाण्यामध्ये पडाला ना हरिण पलीकडे जाऊन मरण पावले. आता तो गर्भ पाण्यातून वाहत जात आहेत हे ज्यावेळेस भरत राजाने पाहिलं, साधू आहे ना, संत आहे, आणि एखादा निष्पाप जीव जर पाण्यातून वाहत आहे हे पाहून जर त्याच्या अंतकरणामध्ये दया नाही आली तर त्याला साधू तरी कसा म्हणायचा, त्याला संत तरी कसं म्हणायचं. संत हृदय नवनीत समाना, संत हृदय नवनीत समाना, बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया. नाथ महाराजांच्या जीवनामधला एक छोटासा गोड प्रसंग आहे, प्रसंगाला अनुसरून आहे. किती सुंदर आहे पहा ना. नाथ बाबा स्नान करत असताना एक विंचू पाण्यातून वाहत होता. काय होत होता? विंचू. नाथ बाबाने हा विचार केला, हा विंचू जर पाण्यात वाहत गेला तर हा मरून जाईल, म्हणून नाथ बाबाने पाण्यामध्ये हात घातला आणि त्या विंचवाला बाहेर काढलं. तो विंचूच होता. विंचू सप्त्यात न्या ठणकाच देणार, विंचू कुठेही न्या तो त्याचा स्वभाव गुण सोडणार नाही. नाथ बाबाने हात वर केल्याबरोबर त्या विंचूने नाथ बाबाला दंश केला महाराज. वेदना झाल्या नाथ बाबाच्या हाताला. परत विंचू खाली पडला. परत नाथ बाबाने हात पाण्यात घातला आणि परत त्या विंचवाला बाहेर काढलं. परत विंचवाने दंश केला. एक सद्ग्रस्त नाथ बाबाला सांगत होते, ओ बाबा, अहो तो विंचू तुम्हाला सारखं सारखं दंश करण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही सारखं सारखं त्याला वाचवण्याचा प्रयत्न करता, हे कसं आहे, असं बरोबर नाही हो. त्यावेळेस नाथ बाबा सांगतात, अहो तो छोटासा 10 ग्रॅम 20 ग्रॅमचा विंचू जर त्याचा दंश करण्याचा स्वभाव सोडत नसेल तर मी माझा त्याला तारण्याचा स्वभाव कसा सोडू. हे संताचं हृदय महाराज, काय संताचं कार्य आहे ते. त्या पाडसाला भरताने जवळ घेतलं, पाण्याच्या बाहेर काढलं, त्याचं अंग वगैरे पुसलं, त्याला वाचवलं. हे भरताचं कर्तव्य आहे, हे संताचं हृदय, संताचं कार्य आहे. पण भरताने जीवनामध्ये गलती केली की त्या पाडसाला आपल्या कुटियावर घेऊन गेला. कुठं घेऊन गेला? कुटियावर.
आता ते छोटस पाडस, त्याच्या दुधाची व्यवस्था करायची, त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करायची, एवढं लाड. आता ते हरणीचं गोंडस पाडस ते राजाला सोडून राहतच नव्हतं. ज्या 100 माळी राजा जपत होता त्या हरणामुळं डायरेक्ट 50 कमी झाल्या. किती कमी झाल्या? 50 कमी झाल्या. काही कालांतरानंतर असं होऊ लागलं, पाडस नाही काही खाल्लं तर राजाला करमत नव्हतं. पाडस जर कुठं चरायला गेलं तर पाडसाला विनयाला राहवत नव्हतं. डोक्यातलं रामकृष्ण हरी गेलं, डोक्यातलं विठ्ठल विठ्ठल गेलं, आणि राजाच्या डोक्यात नुसतं पाडस सुरू झालंय. माझ्या पाडसाचं कसं होईल, माझ्या पाडसाचं कसं होईल, माझ्या पाडसाचं कसं होईल, माझ्या पाडसाचं कसं होईल. बऱ्याचशा वेळेस असंच होतं महाराज. लोक घरदार सोडून जंगलात जातात. कुठं जातात? घरदार सोडून मायला सोडतात, बापाला सोडतात, भावाला सोडतात, बहिणीला सोडतात, बायकोला सोडतात आणि जंगलात जातात. आणि जंगलात जाऊन त्याच्यापेक्षा मोठा संसार स्थापन करतात. देव येतो. आता ते पाडस थोडं मोठं झालं आणि पाडस हरणीच्या कळपात निघून गेलं. पाडस गेलं निघून, पण राजाच्या डोक्यातलं पाडस कुठं जातंय? <laughs> माझ्या पाडसाचं कसं होईल, माझ्या पाडसाचं कसं होईल, माझ्या पाडसाचं कसं होईल. आणि महाराज सांगतात, मरताना जी वासना तुमच्या अंतकरणामध्ये असेल तसा तुम्हाला काय घ्यावा लागतो? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्म तुम्हाला वासनेने घ्यावा लागतो. ज्या भरतामुळे या देशाचं नाव भारत पडलंय, सगळं ऐश्वर असताना ज्या भरताने त्या ऐश्वर्यावर लात मारली आणि भगवंताचं चिंतन करू लागला, पण छोटीशी गलती जीवनामध्ये अशी भवली महाराज की त्या गलतीमुळे राजा भरताला परत जन्म घ्यावा लागला. मी सांगतो असं नाही, महाराजांचं प्रमाणे. जड भरत राजा हरणी गर्भ गेला,
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला,
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
घाला तो घातला वासनेने,
घाला तो घातला वासने,
घाला तो घातला वासनेने,
घाला तो घातला वासनेने.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत. जय हो.
जय हो.
गेला.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला, घाला तो घातला वासनेने.